मंगळवार दिनांक आठ april रोजी दुपारी साडेबारा वाजता yawal तालुका शेतकरी सहकारी खरेदी विक्री संघाच्या चेअरमनपदी faijpurचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग दगडू सराफ यांची निवड करण्यात आली, तर व्हाईस चेअरमनपदी जिल्हा परिषदच्या सदस्या सविताताई भालेराव यांचे पती अतुलदादा भागवत भालेराव यांची निवड करण्यात आली आहे. दोघांची निवड बिनविरोध झाली असून निवडीनंतर नवनियुक्त चेअरमन व्हाईस चेअरमन यांना पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. yawal तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी अच्युत भागानगरे यांच्या अध्यक्षतेखाली चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदाची निवड करण्यात आली. यामध्ये faijpurचे माजी नगराध्यक्ष पांडुरंग दगडू सराफ यांची चेअरमन पदावर, तर भाजपाच्या माजी जिल्हा परिषद सदस्या सविताताई भालेराव यांचे पती अतुल भागवत भालेराव यांची व्हाईस चेअरमन पदावर बिनविरोध निवड करण्यात आली. सर्वानुमते बिनविरोध ही निवड पार पडली. या निवड प्रसंगी मावळते चेअरमन नरेंद्र विष्णू नारखेडे, मावळते व्हाईस चेअरमन तेजस धनंजय पाटील, संचालक उमेश फेगडे, हेमराज फेगडे, धनंजय फिरके, प्रवीण वारके, डॉक्टर नरेंद्र कोल्हे, सुनील नेवे, प्रशांत लीलाधर चौधरी, सागर महाजन, नारायण चौधरी, तुषार उर्फ मुन्नाभाऊ पाटील, आरती शरद महाजन, नैना चंद्रशेखर चौधरी, विलास चौधरी, देविदास धांगो पाटील, उज्जैन सिंग राजपूत, संघाचे व्यवस्थापक संजय बाजीराव भोयटेसह मान्यवरांची उपस्थिती होती. निवड झाल्यानंतर नवनियुक्त chairman Pandurang Saraf, vice chairman Atul Bhalerao यांना सर्व संचालक मंडळाच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या. हा हा.
सर्व आपल्या yawal तालुका खरेदी विक्री संघाचे कर्मचारी, आपण या इलेक्शनमध्ये मला सर्वांनी बिनविरोध निवडून दिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. परंतु मला जरी आपण निवडून दिलेलं आहे तरी आपल्या सर्वांच्या याच्यात मी ऋणी राहून आपल्या सर्वांचं मला सहकार्याची अपेक्षा आहे आणि आपल्या सहकार्याशिवाय, आपल्या सर्वांच्या एकोप्याशिवाय कोणतंही कार्य आपल्या तिथे होऊ शकणार नाही. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती असेल की आपण सर्वांनी मला सहकार्य करावं व मला या कामामध्ये पुढे आपण कशा प्रकारे वाटचाल करायची किंवा कोणते काम करायचे त्या बाबतीत मार्गदर्शन सुद्धा करावं अशी मी विनंती करतो व माझे दोन शब्द संपवतो.
उपस्थित आजच्या सभेचे अध्यक्ष आदरणीय ए आर साहेब आणि सर्व सर्व सन्माननीय संचालक मंडळ, बाजार समितीचे विद्यमान सभापती आदरणीय राकेश भाऊ केंद्रे, त्याचप्रमाणे मावळते व्हाईस चेअरमन आपले आदरणीय तेजसजी पाटील, नवनियुक्त चेअरमन आदरणीय पांडुरंग शेठ सराफ, नवनियुक्त व्हाईस चेअरमन आदरणीय अतुल भाऊ भालेराव, त्याचप्रमाणे मुन्ना भाऊ, नरेंद्र भाऊ डॉक्टर कोल्हे साहेब, नारायण बापूजी, प्रशांतजी चौधरी, चंद्रशेखरजी चौधरी, नैनाताई आणि सर्व सन्माननीय संचालक आणि आमचे उज्जैन सिंग भाऊ, देवीदास नाना, उमेश भाऊ भेगडे, विलासदादा या सर्व सन्माननीय संचालक मंडळ सर्वांचे या प्रसंगी स्वागत करून आभार मानतो. त्याचप्रमाणे प्रथमतः आदरणीय पांडुरंग शेठ सराफ यांची आपण सर्वांनी आज बिनविरोध पुढच्या वर्षीसाठी चेअरमन म्हणून निवड केली, म्हणून त्यांचं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो. कामकाज करत असताना आपण सर्व संचालक मंडळ, संचालिका, कर्मचारी, आपले मॅनेजर या सर्वांनी मला खूप मोठं अनमोल सहकार्य केलं. या निमित्ताने एकच सांगेल की आपण संस्थेच्या हितासाठी काटकसर आणि बचत या दोन्हीसाठी कामकाजाचा केंद्रबिंदू ठेवून आपण कामकाज केलं. हे करत असताना काही निर्णय घेत असताना कोणा संचालकांनी काही सूचना मांडल्या असतील, त्याचा जे योग्य असतील त्याचा आपण विचार करून त्या ठिकाणी समावेश करून घेतला. परंतु ज्यांच्या काही सूचना घेता आल्या नसतील किंवा कोणाची नाराजी झाली असेल किंवा कोणाचं मन दुखलं असेल तर या निमित्ताने मी आज आपल्या मन दुखलेल्या संचालकांची दिलगिरी क्षमा याचना या ठिकाणी करेल. पुनश्च आपलं सर्वांचे या ठिकाणी आभार मानून या ठिकाणी वर्षभर काम करत असताना आपण प्रत्येक काम करताना या ठिकाणी आपण सर्वांनी हे ध्येय ठेवलं की संचालक मंडळाच्या कोणत्याही ठरावाशिवाय, बहुमताशिवाय आपण कोणतंही काम करू नये आणि आपण त्या पद्धतीनं कामकाज केलं. वर्षभर कोणत्याही संचालकांनी, चेअरमननी, व्हाईस चेअरमननी मुन्ना भाऊ मीटिंग भत्ता, प्रवास भत्ता घेतलेला नाही. पत्रकार महोदयांना या निमित्ताने विशेष मी सांगेल की आमच्या संचालकांनी वर्षभर कोणताही मीटिंग भत्ता नाही, त्याचप्रमाणे व आपण बांधलेला प्रवास भत्ता नाही आणि असंच काटकसर करण्याचा कायम प्रयत्न करून शेतकऱ्यांसाठी असलेली संस्था हिचं अस्तित्व भविष्यासाठी या ठिकाणी कायम कसं प्रभावितपणे राहील याचा आपण प्रयत्न केलेला आहे. नवीन चेअरमन, व्हाईस चेअरमन हीच प्रथा पुढे देखील की कोणतेही कामकाज करताना संचालक मंडळाचा सगळ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय, सगळ्यांचा ठराव झाल्याशिवाय कोणतेही ते काम करणार नाही. अर्थात काही वेळेला काही कामं निर्णय त्वरित घ्यावे लागतात. संचालक मंडळ त्यांच्या पाठीशी आहे. आदरणीय अमोलदादा आमदार साहेब आणि आदरणीय शरददादा महाजन यांचं अनमोल मार्गदर्शन आपल्याला आहे. आदरणीय हिरालाल भाऊ आज येणार होते, भाऊ नाही आहे? हिरालाल भाऊ आपले ज्येष्ठ मार्गदर्शक, त्यांचंही मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी मिळत राहतं. अशा दोघं तिघं आपले जे काही मान्यवर तालुक्यामध्ये आहेत, बँकेचे चेअरमन असतील, बँकेचे संचालक असतील, या सगळ्यांचं मार्गदर्शन आपल्या संघाच्या वाटचालीमध्ये असतं. म्हणून त्यांचंही या ठिकाणी मी या निमित्ताने खूप खूप आभार मानतो. पुनश्च आपल्या सर्वांचं आभार मानून या ठिकाणी थांबतो. पुनश्च नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचं अभिनंदन करतो.